नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. या योजनेबाबतीत आताची एक मोठी बातमी समोर आली आहे. या योजनेच्या नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाकडून तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच या योजनेच्या नियमांमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. तर चला जाणून घेऊया या योजनेत काय काय बदल करण्यात आलेले आहेत. नंबर एक, या योजनेची वयोमर्यादा आता वाढविण्यात आलेली आहे. पूर्वी या योजनेत एकवीस ते साठ वयोगटातील महिला अर्ज करू शकत होते, मात्र आता या योजनेची वयोमर्यादा वाढविण्यात आलेली आहे. आता एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. आता नंबर दोन, आता राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. म्हणजेच आता एका कुटुंबातील दोन महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. आता नंबर तीन, पूर्वी या योजनेत पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन असलेल्या महिला पात्र नव्हत्या, मात्र आता यात देखील एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. ते म्हणजे आता ही पाच एकर शेतजमिनीची अट काढून टाकण्यात आलेली आहे, म्हणजेच वगळण्यात आलेली आहे. आता नंबर चार, या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच या योजनेमध्ये पूर्वी अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला हे अनिवार्य होता, मात्र आता जर का इच्छुक लाभार्थ्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसल्यास त्या जागी लाभार्थी महिला आपले पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चार पैकी कोणतेही एक कागदपत्र देऊ शकते. आता सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्यामध्ये वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेत आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. यापूर्वी या लाडकी बहीण योजनेत फक्त पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्याची शेवटची तारीख होती, मात्र आता या योजनेला दोन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्ही जर का एकतीस ऑगस्ट पर्यंत देखील अर्ज सादर केल्यास तुम्हाला एक जुलै पासून या योजनेचा लाभ मिळणार आहे. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला एक रुपयाही देण्याची गरज नाही आणि तुम्ही या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने मोबाईल ॲपद्वारे किंवा अंगणवाडी सेविका सेतू सुविधा केंद्र याद्वारे अर्ज करू शकता. जर का तुम्हाला ॲपद्वारे अर्ज करायचा असेल तर तुम्हाला नारी शक्ती दूत या ॲपद्वारे माझी लाडकी बहीण योजनेत आपली नोंदणी करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.